आता ही सातव्या वर्गाची बॅच आपल्यामधून थोड्याच दिवसात आपल्या शाळेमधून निघून जाणार आहे. म्हणजे आपल्या वर्गा आपल्या शाळेमध्ये ही बॅच पहिल्या वर्गापासून तर सातवीपर्यंत शिकली आणि आता आपल्या शाळेमध्ये सातवा वर्ग सातव्या वर्गापर्यंत शाळा असल्यामुळे ही बॅच पुढील शिक्षणासाठी आपल्या शाळेला सोडून दुसऱ्या शाळेत प्रवेश घेणार आहे. त्यामुळे यांचा निरोप समारंभ घेणं हे आपलं कर्तव्य आहे. पहिलीपासून तर सातवीपर्यंत आपल्या शाळेत राहिले, खेळले, बागडले, चांगले चांगले अनुभव घेतले. हां हां तर बघा, आता सातव्या वर्गापर्यंत आपल्या इथे शाळा असल्यामुळे तुम्हाला समोरच्या शिक्षणासाठी आपली शाळा सोडून जावंच लागणार आहे. तुम्ही आता पहिल्या वर्गापासून तर सातवीपर्यंत इथे शिकले, रेग्युलर शाळेत आले, चांगला अभ्यास केला. आता समोर जर जायचं असलं तर आपल्याला बाहेरगावी शिक्षणासाठी जावं लागेल किंवा आपल्या गावात पण शाळा आहे. काही मुलं गावातल्या शाळेत जातील, काही मुलं परगावी जातील, काही कुठं हॉस्टेलमध्ये जातील, काही मुलं मोठमोठ्या शहरात जातील. तर सरळ बस, लक्ष द्या की आपण बाहेर शिक्षणासाठी जात असताना आता आपल्या गावातल्या गावात तुम्ही इथून घरून निघायचे आणि आपल्या शाळेत यायचे, आपल्या शाळेत पण सुरक्षितता असायची, हा, पण इथून बाहेर जाताना थोडंसं लक्ष द्यायचं की वेगळ्या वेगळ्या रंगाची तुम्हाला माणसं मिळतील, त्यांचं आपल्याला निरीक्षण करता आलं पाहिजे. कोण चांगलं कोण वाईट याचं आपल्याला निरीक्षण करता आलं पाहिजे. आणि पटकन कोणावरही विश्वास ठेवायचा नाही. कोणी गोड गोड बोललं की त्याच्यावर विश्वास ठेवायचा आणि ते म्हणाल तसंच राहायचं, तसं नाही. तर आपण बाहेर शिक्षणासाठी जात असताना प्रत्येक माणसाला ओळखायचं, त्याचा स्वभाव कसा आहे, काय आहे. काही काही लोक लवकरच कोणावरही विश्वास ठेवत जाऊ नका. बाहेर शिक्षणाला जाताना माणसाला ओळखायचं, त्याचं निरीक्षण करायचं, तो कसा बोलतो, कसा राहतो. आणि आता आपण आजपर्यंत शिकलो तर या शिक्षणाचा उपयोग व्यवस्थित करा. बाहेर जाताना, शिक्षण शिकायला जाताना रोडचे नियम पाळा, रोडवर कसं चालायचं, कसं राहायचं, हा, त्याच्यानंतर वेळेचे व्यवस्थित बंधनं पाळा.
वेळ आता बाहेर शिक्षणाला जाताना आपल्याला वेळ होत असते, मग घाई गडबड होते, लवकर उठायचं, सर्व कामं व्यवस्थित वेळेवर करायचे आणि वेळेवर शाळेत पोहोचायचं, कोणती धावपळ करायची नाही. रोडवरून जाताना वाहनाकडे लक्ष द्यायचं. त्याचबरोबर तिकडून परत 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 येत असताना वेळेच्या आत घरी यायचं, नाही तर शाळा सुटते आणि आपण मैत्रिणीच्या घरी जातो, मित्राच्या घरी जातो, तिकडेच गप्पा करत बसतो, त्याच्यामुळे आपल्याला घरी यायला उशीर होते. तर घरी यायला उशीर करायचं नाही. आपली शाळा, आपलं काम यामध्येच व्यवस्थित तारतम्य ठेवायचं. त्यानंतर आता तुम्ही शिकले सवरले तर आपल्याला जास्त गर्व येऊ द्यायचा नाही. नाहीतर आपल्याला काय वाटते की आता मी शिकलो, परंतु आपले आई वडील जरी अडाणी असले, आपल्या आई वडिलांना जरी काही येत नसलं तरी आपल्या आई वडिलांना काय वाटते की माझा मुलगा छान शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, यांनी काहीतरी केलं पाहिजे, मला जे नाही भेटलं ते माझ्या मुलांनी केलं पाहिजे. त्यांना जे नाही भेटलं ते तुम्हाला ते देण्याचा प्रयत्न करतात. त्यांना असं वाटते की मला चांगले कपडे भेटले नाही, ते तुम्हाला चांगले कपडे देतात. त्यांना असं वाटते की मला चांगलं खायला प्यायला भेटलं नाही, ते तुमची चांगली सरबराईज करतात, चांगली व्यवस्था करतात. त्यांना असं वाटतं की मला लहानपणी चांगलं शिक्षण भेटलं नाही, तर ते तुम्हाला चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात. तुमच्यासाठी ते रात्रंदिवस उन्हातान्हात कष्ट करतात आणि तुमच्या चांगलं शिक्षण व्हावं यासाठी ते झटतात. तर आपल्या आई वडिलांच्या कष्टाकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, मोठ्याचा आदर केला पाहिजे. आता आपण काय करतो की आपण शिकलो सवरलो, आपल्याला खूप ज्ञान प्राप्त झालं म्हणजे आपण खूप मोठं झालो असं नाही. आणि काही काही मुलं शिकले सवरले म्हणजे मोठ्या माणसांना म्हणतात तुम्हाला काय समजते, तुम्हाला काय येते, ही भावना मनात ठेवायची नाही. आपण शिकलो सवरलो मोठं झालो तरी आपण मोठ्या लोकांचा आदर केला पाहिजे. ते त्यांच्यासोबत कसं बोलावं, कसं राहावं हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि समाजात सुद्धा राहताना व्यवस्थित राहायला पाहिजे. आता आता आपण आपलं घर सोडून जर समजा बाहेर गेलो, मालेगावमध्ये गेलो, तर मला कोण बघते, मला कोण पाहते, मी कसंही राहायचं असं नाही. आपल्याला आपले घरचे जरी तिथं नसले पाहायला तरी आपल्याला बाजूचे लोक पाहत असतात. बाजूचे लोक आपल्या स्वभावाचं निरीक्षण करत असतात. कदाचित त्यातनी एखादा पाहणारा तुमचा नातेवाईक सुद्धा असू शकते. त्यामुळे मी मी बाहेर गेल्याच्या नंतर मला कोण पाहणार, माझ्याकडे कोण लक्ष ठेवणार हे मनात आणायचं नाही. तर आपण स्वतःच एक जबाबदार व्यक्तिमत्व म्हणून समाजात वावरायचं की नाही, माझ्या आई वडिलांनी माझ्यावर एक आत्मविश्वास ठेवून मला बाहेर शिक्षणासाठी पाठवलं तर त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. चांगलं शिकीन, चांगला अभ्यास करीन, चांगलं मोठं होईन हे लक्षात ठेवायचं आणि चांगला अभ्यास करायचा. त्याचबरोबर आपलं जे शिक्षण आहे या शिक्षणाचा दुरुपयोग करायचा नाही. नाहीतर काही मुलं काय करतात, खूप आम्ही खूप शिकलो, मग ते शिकल्यामुळे ते काय करतात, बनवा बनवी करतात जास्त, हुशारी करतात जास्त. आणि आपले आई वडील, काही मुलांच्या आई वडिलांना काही कळत नसते, मग ते काही अडाणी असतात. आता काही काही आई वडिलांना मोबाईल कळत नाही किंवा काही आई वडिलांना समजा लिहिणं वाचणं नाही, तर त्यांच्यासोबत जास्त हुशारीनं वागायचं नाही, तर जबाबदारीनं वागायचं.
नाहीतर आपण शिकलं तर शिक्षण काय आहे? एक दुधारी तलवार आहे. शिक्षणानं कोणाचा घातही करता येतो आणि शिक्षणानं कोणाचा जीवही वाचवता येतो, चांगले कामही करता येतात. आपण शिकलो, सवरलो, हुशार झालो म्हणजे आपण कोणाची फसवेगिरी करू शकतो चालाकी करून, परंतु तसं करायचं नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की शिक्षण ही दुधारी तलवार आहे, शिक्षणाचा चांगला उपयोग करायचा आपल्या समाजासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या देशासाठी. आपण त्याच्यातून चांगलंच काम केलं पाहिजे. शिक्षणामुळे कोणाची फसवेगिरी करायची नाही, मोबाईलमधून पण कोणाची फसवेगिरी करायची नाही. आणि आपल्या या शिक्षणाचा आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी आणि आपल्या देशासाठी चांगला उपयोग झाला पाहिजे हे लक्षात ठेवलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रात्रंदिवस अभ्यास करायचे. तर त्यांना एका मित्राने विचारलं होतं, तुम्ही एवढा रात्रंदिवस अभ्यास का करता? तर त्यांनी सांगितलं की माझ्या झोपलेल्या समाजाला मला जागवायचं आहे, त्यांच्यावर खूप अन्याय अत्याचार होत आहे आणि ते निमूटपणे अन्याय अत्याचार सहन करतात, तर त्यांना त्यांच्या अधिकाराची, कर्तव्याची जाणीव करून द्यायची आहे आणि माझ्या समाजाला, या दलित समाजाला या दुःखातून, अस्पृश्यते अस्पृश्यतेच्या या स्पृश्यास्पृश्यतेच्या या रूढी परंपरेतून त्यांना बाहेर काढायचं आहे, म्हणून मला रात्रंदिवस अभ्यास करायचा आहे. आणि ते पुस्तकाचं सुद्धा त्यांना खूप महत्व होतं. ते पुस्तक सुद्धा खूप जपून वापरायचे. त्यांना कोणा कोणी जर त्यांना पुस्तक दिलं तर ते पुस्तक संपेपर्यंत उठायचे नाही, कारण त्यांना असं वाटायचं की मला हे पुस्तक मिळालं, डबल पुन्हा मिळते की नाही मिळत. म्हणून त्या पुस्तकाचा ते खूप अभ्यास करायचे. पुस्तकाची कदर करा, पुस्तकाला चांगल्या कव्हर लावा, त्याला फाडतोड करू नका, चांगले चांगले पुस्तक वा वाचा, वाचनावर जास्त भर द्या. मोबाईलमध्ये गुंतून राहिल्यापेक्षा वाचनावर जास्त भर द्या. कारण मोबाईलमुळे काय होते, जास्त मोबाईलचं पाहिल्यामुळे डोळे खराब होऊ शकतात, परंतु पुस्तक वाचल्यामुळे त्या पुस्तकामधून किरण बाहेर येत नाही, पुस्तकामधून रेडिएशन बाहेर येत नाही, त्याच्यामुळे आपल्या डोळ्यावर ताण पडत नाही, डोळे खराब होत नाही. म्हणून जास्तीत जास्त वाचनाकडे भर द्या. आणि मोबाईल जरी मोबाईलचा जरी वापर करायचा असला मुलांना तरी काय करायचं, आपल्याला जे आवश्यक वाटते ते त्याच्यात शोधायचं आणि पाहायचं. त्याच्यात जर आपण मोबाईल जर हातात घेतला तर खूप सारं काही येत राहते, आपल्याला जे आवश्यक नाही ते पण मोबाईलमध्ये येत राहते. मग त्याच्यात तेच पाहत बसायचं का? आपल्या आपल्याला मोबाईलमध्ये पाहायचं एक राहते आणि दहा चित्र वेगळेच येतात, मग आपण तेच पाहत बसतो, आपल्याला जे पाहायचं ते विसरून जातो. म्हणून मोबाईलचा वापर करताना आपल्याला जे त्याच्यात आवश्यक आहे ते शोधा आणि ते पहा. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की जग खूप वेगानं बदलत आहे, आपल्याला त्याच्या वेगानुसार आपल्याला सुद्धा बदलावं लागते. या जगामध्ये विविध नवीन नवीन शोध लागत आहेत आणि आपण जर त्याच्यानुसार जर चाललो नाही तर आपण जगाच्या तुलनेत खूप मागं पडू. म्हणून आपण काय करायचं की आपण सुद्धा चिकित्सक विचार करायचा आणि चिकित्सक विचार करून हे असंच का, हे तसंच का, हे हे असं का घडत आहे या गोष्टीचा आपण बारीकीनं निरीक्षण करायचं, परीक्षण करायचं आणि चांगलं काय वाईट काय याचा आपण परीक्षण करून जे योग्य आहे ते घ्यायचं. समजलं? आणि बाहेर जाताना आपल्या घराची आठवण ठेवायची, आपल्या आईवडिलाची आठवण ठेवायची, आपले आईवडील कसे कष्ट करतात याची सुद्धा जाण ठेवायची. बाहेरचे लोक गोड गोड बोलून भुलवत असतात, त्यांना तुमचं काही घेणं देणं नसते. बाहेरची दुनिया खूप खराब असते. आपल्याला चांगलं काय वाईट काय हे आपल्याला कळलं पाहिजे. बघा, एक गोष्ट सांगतो तुम्हाला. एक व्यसनी आई बाप, व्यसनी वडील असतात. त्याच्यामुळे एक माणूस असतो, तो खूप दारू पितो. त्याला दोन मुलं असतात, पण त्याचे दोन मुलापैकी एक मुलगा खूप चांगला निघतो आणि एक मुलगा त्याच्यासारखाच निघतो. मग ते दोन्ही मुलं एकाच आईबापाचे होते. मग एक मुलगा खूप चांगला शिकला, चांगला मोठा झाला, चांगल्या पदावर आरूढ झाला आणि एक मुलगा असेच इकडले तिकडले भंटल कामं करायचा, व्यसनी झाला, दारू प्यायला लागला, खर्रा तंबाखू खायला लागला, शिल्लकची शोकपाणी करायला लागला. मग आई वडिलांनी त्या मुलाला वेगळी शिकवण दिली का? किंवा जो चांगला झाला त्याला वेगळी